नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कधी धुसफुसलो असं सुरू आहे सध्या महायुतीमध्ये. महायुतीमध्ये जे काही धुसफूस सुरू आहे ना, त्यात एवढी वाढत चाललेली आहे की मी मागे असं म्हटलं होतं की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये एक मोठा फरक असा आहे की महाविकास आघाडीमध्ये एकमेकांची मतं एकमेकांना मिळत आहेत, महायुतीमध्ये मात्र हे तीनही पक्ष यांची मतं परस्परांना नाहीत मिळत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये झुंजतायत असं परसेप्शन तयार झालेलं आहे. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजना याचा फायदा महायुतीला होईल आणि त्यामुळे कदाचित महायुती सत्तेमध्ये येऊ शकते असं विरोधक सुद्धा खाजगीत म्हणू लागलेले आहे की लाडकी बहीण एवढी आत्ता लोकप्रिय होते आहे, नॅरेटिव्ह तेवढंच चाललंय, दुसरं काही लोक बोलायलाच तयार नाहीत, लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण, बाकी सगळे मुद्दे बाजूला पडतायत, याचा फायदा होईल महायुतीला. एक नक्कीच झालेलं आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मुळात नॅरेटिव्ह असं तयार झालेलं आहे की आता जी चर्चा होते आहे ती लाडकी बहीण केंद्रीय होते, लाडकी बहीण हवी नको वगैरे पण त्याच्यावरच होते आहे. बाकीचे सगळे विषय जे लोकसभा निवडणुकीमध्ये होते ते बाजूला पडलेले आहेत, पक्षांची तोडफोड हा मुद्दा बाजूला पडलेला आहे, हे महायुतीला फायदेशीर आहे असं महाविकास आघाडीतलेच काही नेते मला खाजगीत सांगत होते. पण हा सगळा फायदा घेण्यासाठी हे जे असावं लागतं ते महायुतीकडे आहे का? ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे समन्वय, ते तिन्ही पक्ष एकत्रितपणे असणं हे आहे का? दिसतंय असं की मुळामध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध eknath shinde असा काहीतरी एक संघर्ष आहे असं अनेकांना वाटतं. म्हणजे eknath shinde हे खरं म्हणजे जेव्हा त्यांना मुख्यमंत्री झाले ते महाराष्ट्राचे, तेव्हा असं वाटलं होतं की महाशक्ती माझ्यासोबत आहे म्हणून मी मुख्यमंत्री झालो अशी त्यांची भाषा होती. त्यामुळे मुख्यमंत्रीपद जरी आलं तरी सुद्धा eknath shinde फारसे काही वेगळ्या पद्धतीची भूमिका घेतील असं नाही. साधारणपणे भाजप म्हणेल तशीच भूमिका ते घेतील, कारण भाजपनं त्यांना मुख्यमंत्री केलेलं आहे असं तेव्हा वाटलं होतं. प्रत्यक्षात मात्र गेल्या 2 वर्षांमध्ये एकनाथ शिंदेंनी आपली स्वतःची एक प्रतिमा तयार केलेली आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि दिसतंय असं की जेवढा असंतोष अजित पवारांबद्दल आहे, जेवढा असंतोष देवेंद्र फडणवीसांबद्दल आहे, तसा तो एकनाथ शिंदेबद्दल नाही असं पण काही लोक सांगतात की जे सर्वेक्षण करतायत त्यांचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदेंना लोकांनी अगदी मान्य केलंय, स्वीकारलंय असं नाही, पण हे नक्कीच आहे की त्यांच्याबद्दलचा असंतोष तुलनेनं कमी आहे, याचा त्यांना फायदा होतोय का? पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, eknath shinde विरुद्ध देवेंद्र फडणवीस असं काही सुरू झालंय का? समजा वर सुरू झालं नसेल तरी सुद्धा खाली मात्र भाजप विरुद्ध शिवसेना अशा प्रकारे बऱ्यापैकी जुंपलेली आहे. एक बघा, म्हणजे मनोज जरांगे पाटील सातत्यानं मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करतात. देवेंद्र फडणवीसांमुळे गडबड होते आहे, मुख्यमंत्र्यांची इच्छा असून सुद्धा देवेंद्र फडणवीसांमुळे मराठा आरक्षण मिळत नाहीये, अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. आणि तेव्हा असंही म्हटलं गेलं की एकनाथ शिंदेना टार्गेट कधीच करत नाहीयेत मनोज जरांगे पाटील, फक्त देवेंद्र फडणवीसांना करतात. याचं कारण काय? समजा सरकारला लक्ष करायचं असेल तर सरकारचे प्रमुख म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला एकनाथ शिंदेना सुद्धा तुम्ही टार्गेट करणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. तुम्ही त्यांना करत नाही आहात, तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसांना करतायत, याच्यामध्ये काही गडबड आहे का? देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, जर मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की मी या सगळ्यामध्ये अडथळा आहे तर मी राजीनामा देईन. मनोज जरांगे पाटील असं म्हणाले, ज्या अर्थी राजीनामा देतो असं म्हणतायत त्या अर्थी काहीतरी चूक त्यांनी केली आहे हे त्यांना कळलेलं आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी मात्र थेटपणे सांगितलं की नाही, देवेंद्र फडणवीसांनी उलट पक्षी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहकार्य केलेलं आहे, त्यांच्यावरची टीका चुकीची आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांच्या तोंडून देवेंद्र फडणवीसांना हे वदवून घ्यायचं असेल, पण मुद्दा असा की एकूण संशयाचं वातावरण एकमेकांच्या विषयी आहे, शंका घ्यायला वाव असावा अशा प्रकारचं वातावरण आहे. तिघांना एकमेकांविषयी विश्वास वाटतोय असं दिसत नाहीये. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे असं नाही, पण तुलनेनं महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष जरा एकदिलानं दिसत आहेत. त्या तुलनेमध्ये महायुतीमध्ये मात्र धुसफूस फारच वाढत चालली आहे, संशयानं सगळेजण एकमेकांकडे बघतायत असं दिसतं आहे. आणि हे तर उघडच आहे की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे, देवेंद्र फडणवीसांना मी पुन्हा येईन हे पूर्ण करायचं यावेळी आणि मुख्यमंत्री व्हायचंच आहे. अजित पवारांना तर जेव्हा अजित पवार आले या सगळ्या सरकारसोबत तेव्हा अजित पवार तर जणू काही सगळं वातावरण बदलून टाकतील आणि अजित पवार हे एका अर्थानं सरकारचा चेहरा होतील असं म्हटलं जात होतं. एवढंच नव्हे, अजित पवार आल्यानंतर एकनाथ शिंदेचं महत्व कमी होईल असे बोललं जात होतं. प्रत्यक्षात मात्र एकनाथ शिंदेचं महत्व कमी झालेलं दिसत नाहीये, किंबहुना ते वाढलेलंच आहे. ते उलट पक्ष अजित पवारांना मात्र तेवढं स्थान मिळालेलं नाहीये जेवढी अपेक्षा होती. अजित पवार हे त्यांनाही मुख्यमंत्री व्हायचंय, तिघांनाही मुख्यमंत्री व्हायचंय, त्यामुळे तिघांमध्ये सुप्त संघर्ष आहे आणि ती स्पर्धा असणं स्वाभाविक आहे. ती स्पर्धा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे, प्रत्येक पक्षाला मुख्यमंत्रीपद हवं आहे. पण इकडे मात्र तिकडे किमान प्रत्येक पक्षामध्ये चेहरे तर नाही आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेचा चेहरा वगळला तर बाकीकडे चेहरा नाहीये, पण तशी स्पर्धा तीव्र नाहीये. इकडे थेट तीन मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत आणि त्यामुळे ती स्पर्धा तीव्र झालेली आहे. आता ही स्पर्धा तीव्र झाल्यामुळे एकूणच हा जो गोंधळ आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये गडबड काय झाली आहे की अनेकांना आठवत असेल, एकनाथ शिंदेंनी एकदम पहिल्या पानावर जाहिरात दिली होती आणि त्या जाहिरातीमध्ये मुख्यमंत्री म्हणून त्यांना कशी मान्यता आहे देवेंद्र फडणवीसांपेक्षा सुद्धा असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. तर बरीच चर्चा झाली, बरंच काही बोललं गेलं, पण एकनाथ शिंदेंनी शांतपणे सावकाशपणे हे सगळं सुरू ठेवलेलं आहे आणि आपलं स्थान ते अधोरेखित करतायत. तिघांची पण आता स्पर्धा सुरू आहे आणि ही स्पर्धा वरच्या पातळीवर सुरू असणं वेगळं, पण खाली ग्राउंडवर जमिनीवर सुद्धा या प्रकारे महायुतीमधले घटक पक्ष एकमेकांशी भांडतायत असं दिसतंय. म्हणजे तुम्ही बघा की नारायणगाव जुन्नरला जेव्हा जनसन्मान यात्रा जी अजित पवारांची ती गेली, तर तिथे भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये जी जुंपली प्रचंड, म्हणजे अशा बुचकेंनी अक्षरशः काळी साडी परिधान करून त्या आल्या, काळी फीत लावली, निषेध केला, असा सगळा गोंधळ केला. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी सुद्धा बऱ्यापैकी आक्रमक भूमिका घेतलेली होती. बरंच काही घडलं, गुन्हा दाखल झाला नाही खरं म्हणजे, कारण शेवटी सरकारमधलेच घटक पक्ष, त्यामुळे गुन्हा कोणी दाखल केला नाही, अन्य कोणी असतं तर गुन्हा दाखल झाला असता. पण मुद्दा असा आहे की अशा बुचकेंनी ज्या प्रकारची भूमिका घेतली आणि बाकी एकूणच कार्यकर्त्यांची, त्यामध्ये अर्थातच अजित पवार गट विरुद्ध भाजप, म्हणजे तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये येता आणि आमच्या या जिल्ह्यातल्या भाजप कार्यकर्त्यांना विचारत पण नाही, जुमानत पण नाही, असा भाजप कार्यकर्त्यांचा आक्षेप होता. आता खरं म्हणजे अजित पवारांची ती जी यात्रा आहे ती काही पालकमंत्र्यांची यात्रा नव्हती. अजित पवारांची यात्रा आहे ती यात्रा मुळामध्ये स्वाभाविकपणे पक्षीय यात्रा होती, पक्षाची जनसन्मान यात्रा होती. त्यामुळे पक्षाच्या यात्रेमध्ये अन्य पक्षाच्या लोकांना बोलवण्याचं काही कारण नाही, तो त्यांच्या पक्षाचा मुद्दा होता. पण अजित पवारांनी या यात्रेला जोडूनच पालकमंत्री म्हणून पण काही बैठका घेतल्या, म्हणजे जुन्नर आणि परिसराचा पर्यटन विकास याच्या अनुषंगाने एक बैठक त्यांनी तिथे घेतली, आणखी एक दोन बैठका घेतल्या की ज्या पालकमंत्र्यांच्या बैठका होत्या. मुळामध्ये पक्षाच्या जनसन्मान यात्रेमध्ये सरकारच्या बैठका घेण्याचं काही कारण नाही, आणि मग सरकारच्या बैठका घेतल्या तर बाकी पक्षाच्या लोकांना सुद्धा बोलावलं पाहिजे, कारण तो काय तुमच्या पक्षाचा मुद्दा नाही. पण पक्ष आणि सरकार याच्यामध्ये गल्लत गफलत बरीच होते आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ जेव्हा पुण्यामध्ये झाला तेव्हा सुद्धा सगळीकडे झेंडे होते या तीन पक्षांचे. खरं म्हणजे कार्यक्रम सरकारचा आहे, सरकारच्या कार्यक्रमामध्ये पक्षीय झेंड्यांची काही गरज नाही की पक्षीय झेंडे असता कामच नाहीत, पण तरीही पक्षीय झेंडे वापरले गेले. हा सगळा एकूणच गोंधळ सुरूच आहे. पण एनिवे तिथे किमान हे तिन्ही पक्ष एकत्र तरी होते. त्या तिन्ही पक्षांमध्ये जो काही संघर्ष आहे तो वारंवार दिसतोय, सातत्यानं आपण बघतो आहोत की या प्रकारची चर्चा सुरू आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर रायगडमध्ये काय झालं, रायगडमध्ये महेंद्र थोरवे जे आहेत ते महेंद्र थोरवे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यांनी थेटपणे सुनील तटकरेंवर टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सुनील तटकरे हे दोघे विश्वासघातकी आहेत असं ते म्हणाले. आता याच्यामध्ये दुसरं काय, तर शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम हे माजी मंत्री रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री आहेत असं म्हणावं हे पण जरा जास्तच आहे. तिसरीकडे पुण्यातले भाजपचे नेते जगदीश मुळीक माजी आमदार आहेत ते, त्यांनी अमोल मिटकरीला तुझी लायकी काय आहे, हे सगळं जे आहे ना, हे सगळं जे चाललंय ते महायुतीमध्ये धुसफूस भयंकर वाढली आणि बऱ्यापैकी महत्वाचे नेते त्यामध्ये सहभागी आहेत असं दिसतंय. म्हणजे बघा की कर्जत खोपोली खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शनिवारी एका कार्यक्रमात चक्क राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. त्याचं म्हटलं की महायुतीत राहून भरघोस निधी मिळवून महायुतीच्याच विरुद्ध षडयंत्र रचण्याचं काम सुरू झालेलं आहे.
रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या आमदारांनी प्रामाणिकपणे काम केलं, त्यामुळेच विजय मिळाला तटकरेंना, ते खासदार झाले, याचा त्यांना विसर पडलाय. आणि आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विश्वासघातकी पक्ष वाटू लागलाय आम्हाला, असं त्यांनी थेटपणे म्हटलं. आता हे जे आहे याच्यावर तटकरे काय बोललेत माहिती नाहीये किंवा अजून बोललेले नाहीयेत, पण हे जे दिसतं, ही जी धुसफूस आहे, ही धुसफूस मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रामदास कदम विरुद्ध रवींद्र चव्हाण. बरं, रामदास कदमांनी ज्या प्रकारे टीका केली त्याच्यानंतर मग फडणवीस सुद्धा दुखावले. फडणवीस असं म्हणाले की या प्रकारे जर तुम्ही करत असाल, म्हणजे मुळामध्ये चमकोगिरी करणारे कुचकामी मंत्री रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा घ्यावा असं रामदास कदम म्हणतायत. त्यानंतर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आमच्याही भावना आहेत, आम्ही आमच्याही भावना दुखावतात, मग आम्हालाही बोलता येतं, तर मुख्यमंत्र्यांकडे मी हे प्रकरण घेऊन जाणार आहे. अशा प्रकारची टीका, अशा प्रकारची चर्चा आम्हाला चालणार नाही, आवडणार नाही. याला काही युतीधर्म म्हणत नाहीत आणि युतीधर्म पाळायचा असेल तर रामदासभाईंचं काही म्हणणं असेल, रामदासभाईंनी आमच्याशी बोलावं, खाजगीत बोलावं, युतीच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत बोलावं, नेत्यांशी बोलावं, चर्चा करावी, मार्ग निघू शकतो. पण जाहीरपणे अशा प्रकारची भूमिका घेणं बरोबर नाही. त्यामुळे म्हणजे बघा, रामदास कदम यांनी भाजपला जर राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर युती तोडावी, तुम्ही तुमचे लढा, आम्ही आमचे लढू, असं पण म्हटलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले की रामदास कदम वारंवार टोकाचं बोलतायत, त्यामुळे आमचं मन पण दुखावलं जातं, आम्ही माणसं आहोत, 50 गोष्टी आम्हालाही बोलता येतील, तुम्ही गप्प बसा आणि असं बोलू नका. मुद्दा काय की हे सगळं सुरू आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जगदीश मुळीकांचा मी उल्लेख केला, सगळीकडे हे एकमेकांवर टीका करतायत, ह्या सगळ्या बातम्या माझ्यासमोर आहेत. आणि माझ्या लक्षात असं आलंय की आता महायुतीमध्ये एकूण महायुतीतलं हे वाकयुद्ध एवढं वाढत चाललंय, ते केवळ बोलण्यातलं युद्ध नाहीये, खरोखरच मतं दुखावलेली आहेत, खरोखरच मनं दुखावलेली आहेत, खरोखरच घटक पक्षांना असं वाटतंय की हे एकमेकांच्या विरोधामध्ये काम करतायत. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या विरोधामध्ये काम करतो आहे असं भाजपला वाटतंय, भाजप आपल्या विरोधामध्ये काम करत आहे असं शिवसेनेला, शिंदे सेनेला वाटतंय. हे जे सुरू आहे हे एकूणच महायुतीसाठी फार घातक आहे, पण हे सगळीकडे सुरू आहे आणि जमिनीवर आलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की रायगडमध्येच असा एक मुद्दा पुढे आला होता की जिथे आमचा आमदार आहे तिथे भाजप चे लोक बॅनर लावतायत आणि आमचे भावी आमदार, तर हे लोकांची संदिग्धता वाढवणार आहे. ज्या ठिकाणी स्टँडिंग किंवा आत्ता विद्यमान आमदार हा आमचा आहे, शिंदे सेनेचा आहे, तिथे भाजपनं या प्रकारची गोष्ट करण्याची, या प्रकारचं बॅनर लावण्याची आवश्यकता नाहीये, त्यामुळे संदिग्धता वाढते. पण हे सगळीकडे सुरू आहे. म्हणजे आता अशी अवस्था आहे की ठिकठिकाणी महायुतीमध्ये एवढ्या मोठ्या बंडखोरीची शक्यता व्यक्त होते आहे, वर्तवली जाते, कारण तिथे तिन्ही पक्षांना लढायचं. विद्यमान आमदार कोणीतरी वेगळाच आहे. इंदापूरमध्ये बघा तुम्ही, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे महायुतीसोबत आहेत, महायुतीमध्ये आहेत, भाजपमध्ये आहेत, भाजपसोबत आहेत, हे सगळं खरं आहे. पण तरी सुद्धा हर्षवर्धन पाटलांना इंदापूरची विधानसभा लढायची आहे, पण विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भरणे, दत्ता भरणे. आता दत्ता भरणे हे जर विद्यमान आमदार असतील तर भरणे मामांना पुन्हा उमेदवारी मिळणं हे स्वाभाविक आहे, पण प्रत्यक्षात तिथे मात्र उमेदवारी हवी कोणाला? तर उमेदवारी हवी आहे हर्षवर्धन पाटलांना. आणि हर्षवर्धन पाटलांनी ते वेळोवेळी बोलून दाखवलंय, त्याच्या कन्याने पण बोलून दाखवलंय की काही झालं तर आम्ही विधानसभा लढणार, आम्ही अपक्ष लढू.
पण हे जे आहे हे या प्रकारे सुरू असणं की तुमचा एक विद्यमान आमदार आहे आणि हे ठरलं पाहिजे, मुळामध्ये बाहेर कोणी बोलण्यापेक्षा अगोदर ठरलं पाहिजे की नक्की काय करायचं. पण हे जे सुरू आहे याचा फटका ठिकठिकाणी अनेक ठिकाणी या प्रकारच्या गोष्टी सुरू आहेत आणि त्यामुळे ग्राउंडवर हे उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये कामाला लागलेले आहेत, बोलतायत. आणि दुसरीकडे वरिष्ठ नेते सुद्धा, म्हणजे रामदास कदम हे वरिष्ठ नेते आहेत, रवींद्र चव्हाण हे वरिष्ठ नेते आहेत, दुसरीकडे मी म्हटलं की eknath shinde, देवेंद्र फडणवीस यांना ज्या प्रकारे त्या सगळ्या याच्यामध्ये ते येत आहेत, बोलतायत, किंवा अजित पवार असताना थेटपणे अजित पवारांच्या यात्रेमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेणं, अमोल मिटकरी विरुद्ध मनसे सुरू असताना अमोल मिटकरींवर जगदीश मुळीकांनी थेट टीका करणं, कारण अमोल मिटकरींनी मुळामध्ये त्या सगळ्या जेव्हा यात्रेमध्ये भाजपचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी अजित पवारांच्या यात्रेचा निषेध केला तेव्हा त्यांना एका अर्थानं जाब विचारणारी भाषा ही अमोल मिटकरींची होती, म्हणून अमोल मिटकरींबद्दल जगदीश मुळीक असं बोललेलं आहे. पण हा गोंधळ सगळीकडे सुरू आहे. त्यामुळे मुळामध्ये लाडकी बहीण योजना, बाकी सगळ्या योजना याच्यामुळे मतं मिळतील, पण ती मतं एकत्रितपणे एक गठ्ठा, एक लक्षात घ्या की मुळामध्ये महायुतीचं हे आत्ता ठरलंय की काही झालं तरी मतांचं विभाजन झालं पाहिजे महाविकास आघाडीच्या. महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन करण्यासाठी त्यांचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीची मतं एक गठ्ठा आहेत आणि महायुतीमध्ये मात्र घटक पक्षच एकमेकांची मतं घेतायत, मतांचं विभाजन करतायत, असं सगळं दिसत आहे. आणि हे मी म्हटल्याप्रमाणे इंदापूरपासून ते रायगडपर्यंत आणि मुंबईपासून ते अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सर्वदूर या प्रकारचं चित्र दिसतं आहे. कोकणात सुद्धा या प्रकारचं चित्र आहे. त्यामुळे आता हा मोठा प्रश्न आहे की खरोखरच महायुतीला हे सगळं टाळता येईल का, आणि हे टाळता आलं नाही तर महायुतीला हे फार जड जाणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. ही धुसफूस अशीच वाढत गेली आणि वाढलेली धुसफूस जर रोखता आली नाही तर अवस्था बिकट होणार आहे. हे महायुतीच्या नेत्यांना सुद्धा समजत असेल, पण त्यांच्या कितपत हातात आहे माहिती नाही आहे, पण त्यांना यावर प्रयत्न तर करावे लागतीलच. पण महायुतीतली धुसफूस हा सध्या सगळीकडे चर्चेचा मुद्दा आहे, एवढं मात्र नक्की. ही धुसफूस अशीच वाढत राहील का? तसं महायुतीला फटका बसेल का? घटक पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये असल्यामुळे किंवा सगळ्यांनाच मुख्यमंत्री व्हायचे डोहाळे लागल्यामुळे हे सगळं एकूणच महायुतीला जड जाईल का? त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का? काय होईल माहिती नाहीये. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.